जायकवाडी धरणाच्या 35,000 हेक्टरवर पसरलेल्या या प्रकल्पापैकी आज केवळ 20,000 हेक्टरवर पाणीसाठा आहे. प्रकल्पात केवळ 10% पाणीसाठा उरलाय. यातच वाढत्या तापमानामुळे रोज लाखो लिटर पाण्याचं बाष्पीभवन होत आहे.
महिनाभरापासून मराठवाड्याचं तापमान वाढत चाललंय. छत्रपती संभाजीनगरचं तापमान 42 अंश सेल्सिअसपर्यंत वाढलं होतं. वाढत्या तापमानाचा सर्वाधिक परिणाम पैठण येथील जायकवाडी प्रकल्पातील जलसाठ्यावर होऊ लागलाय. वाढत्या तापमानामुळे जायकवाडी प्रकल्पातील जलसाठ्यातील रोज सुमारे 520 MLD पाण्याचं बाष्पीभवन होत आहे. हे पाणी छत्रपती संभाजीनगर शहराला सलग 4 दिवस पुरेल एवढं असल्याचं कडाचे अधीक्षक अभियंता समाधान सब्बिनवार यांनी सांगितले. मराठवाड्याची राजधानीचं शहर असलेल्या छत्रपती संभाजीनगरसह जालना, पैठण शहर आणि MIDCला जायकवाडी प्रकल्पातून पाणीसाठा केला जातो. यासोबत छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्यातील सुमारे 1,40,000 हेक्टर आणि बीड जिल्ह्यातील सुमारे 40,000 हेक्टर क्षेत्र जायकवाडी प्रकल्पामुळे ओलिताखाली येतं. त्यामुळे जायकवाडी प्रकल्पाला मराठवाड्याचा भाग्यविधाता असं देखील म्हणून ओळख आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.